करचुंडी शिवारात शेतात काढून ठेवलेल्या ज्वारीच्या ढिगाऱ्याला अज्ञात माथेफिरूंनी आग लावल्याची घटना घडली आहे. यामध्ये लाखोंचे शेतकरी बांधवांचे नुकसान झाले आहे. सदर आग आज सोमवार दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान लागलेली होती. बीड तालुक्यातील करचुंडी शिवारामध्ये शेतात काढून ठेवलेल्या ज्वारीच्या ढिगाऱ्याला अज्ञात माथेफिरूंनी भीषण आग लावली. या आगीमध्ये कणसासह चारा जळून खाक झाला आहे. सदर घटना शिवारात घडली असता तात्काळ विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना आग विझवण्यात यश आले नाही. यामध्ये शेतकरी सत्यवान राजेंद्र कसबे, उत्तम राजेंद्र कसबे, राजेंद्र पंढरीनाथ कसबे, आसराबाई कसबे आदी शेतकऱ्यांची या ठिकाणी ज्वारी काढून एका ठिकाणी गोळा केली होती. याच ढिगाऱ्याला अज्ञात माथेफिरूंनी अचानक आग लावली. सदर आग लागलेली पाहताच त्या ठिकाणी शेतकरी तसेच सर्व आदी कसबे कुटुंबियांनी देखील धावत येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग मोठी असल्याने आग विझू शकली नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणात गोळा करून ठेवलेला ज्वारीचा ढिगारा हा जळून नष्ट झाला. जळून खाक झाल्याने तात्काळ याची माहिती नेकनूर पोलीस आणि नेकनूर तलाठी यांना देण्यात आली.
दोन गंजी होत्या, एक कडब्याची गंज होती आणि एक कणसाची गंज होती. तर अचानक आग लागल्यामुळं दोन्ही गंजी जळून खाक झाल्यात. आणि रातचं आणि दिवसा, रातचं पण त्यांनी ज्वारी काढली, दिवसा आवरत नव्हते म्हणून त्यांनी रातची ज्वारी काढली आणि खूप लेबर होतं. रातचं इथचं काम करून आणि त्यांनी लेबराचा एकही रुपया दिलेला नाही. आता हे खळ केल्याच्या नंतर ते धान्य ऐकून कडबा ऐकून त्या मजुराचे पैसे देणार होते ते.